नमस्कार मित्रांनो, काही ठिकाणी ढगाळ वातावरण आणि पावसाला पोषक वातावरण झाल्याने राज्यातील तापमानात चढ उतार सुरू आहे. अनेक ठिकाणी पारा 10 अंशाच्या दरम्यान दिसत असल्याने थंडीही जाणवते. आज उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण आणि मराठवाडा ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर 2 दिवसात थंडी आणखी वाढेल असंही हवामान विभागाने स्पष्ट केलं आहे. राज्यातील तापमानात चढ उतार दिसून येत आहेत. आज ठाणे, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि बीड जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर उद्यापासून वातावरण निवळील असंही हवामान विभागाने स्पष्ट केलं आहे. नैऋत्य बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत आहेत. यातच वायव्य भारतात पश्चिमेकडून जोरदार वारे वाहत असल्याने राज्यामध्ये थंडीची तीव्रता वाढली आहे. अनेक राज्यात दाट धुक्याचे साम्राज्य दिसून येत आहेत. आज देशातील सपाट भूभागावरील सर्वात कमी तापमानाची नोंद बिहारमधील डेहरे येथे झाली. डेहरे येथे 4.5 अंश सेल्सिअस तापमान होते. तर राज्यातील काही भागात किमान तापमानात काहीशी वाढ झाली होती. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात आणि अहिल्यानगर येथे 9.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज 10 अंशापेक्षा कमी तापमानाची नोंद झालेली ठिकाणी कमी होती. ढगाळ हवामानाच्या प्रभावामुळे थंडी काहीशी कमी झाली होती. मात्र राज्यातील तापमानात पुढील काही दिवस चढ उतार राहतील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.